बंगल्यात सुरू होता नृत्यांगनांचा अश्लील डान्स, सहा डान्सरसोबत हुल्लडबाजी करणाऱ्या 10 जणांविरुद्ध लोणावळ्यात गुन्हा दाखल झाला आहे. एका बंगल्यात रात्री उशिरापर्यंत साऊंड सिस्टीम मोठ्या आवाजात सुरू होत्या. त्या साऊंड सिस्टीमच्या तालावर सहा डान्स गर्ल्ससह तरुण हुल्लडबाजी करत होते. सार्वजनिक शांततेचा भंग केल्याप्रकरणी पोलिसांनी 10 जणांविरुद्ध कारवाई करून गुन्हा दाखल केला आहे. पोलीस कारवाई करण्यासाठी पोहोचले असता काही तरुण पळून गेले. पोलिसांनी सांगितले की शहरातील तुंगारली परिसरात S4 नावाच्या बंगल्याच्या आवारात काही लोक सार्वजनिक शांततेचा भंग करत होते. रात्री उशिरापर्यंत साऊंड सिस्टीम लावून मुलींसोबत अश्लील नृत्य करत होते. पोलिसांना याबाबत माहिती मिळताच तात्काळ कारवाई करून 9 जणांना ताब्यात घेतले आहे. लोणावळ्यासह परिसरात बंगल्याच्या मालकांनी त्यांचे बंगले भाड्याने देताना तिथं कोणत्याही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घ्यावी, असे पोलिसांनी बजावले आहे.